धन्यवाद सभापती महोदय, आभारी आहोत. उपरोक्त विषया अनुसर अनुसरून राज्यात विविध जिल्ह्यांची नावे बदलून बदलण्यात आली आहेत. याच धर्तीवर शिवभूमी पुणे जिल्ह्यातील पिंपरी चिंचवड शहराचे नाव राजमाता जिजाऊ नगर करण्यात यावे अशी मी मागणी करत आहे. तसंच शक्तिभक्ती प्रतिष्ठान व इतर समाजाच्या वतीने सुद्धा ही मागणी होत आहे. पिंपरी चिंचवड शहर शहराला पी सी एम सी असं इंग्र इंग्रजीमध्ये म्हटलं जातं, तर त्यामुळे शहरात पिंपरी चिंचवड व भोसरी अशी तीन गावे मिळून शहर आहे. भोसरी हे भोज राजाचे संस्थान असल्याचा दाखलाही इतिहासामध्ये उपलब्ध आहे. ऐतिहासिक महत्त्व असल्याने पिंपरी चिंचवड शहर परिसरात राजमाता जिजाऊंचे नाव द्यावे. त्या काळात राजमाता जिजाऊ यांनी स्वराज्याची निर्मिती करून स्वराज्याचे पहिले छत्रपती शिवाजी महाराज दिले आहेत. साडेतीनशे वर्षाच्या इतिहासात राजमाता जिजाऊंनी दिलेला वारसा आजही कायम असून यांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी भाषा, मराठी प्रांत वाढवण्यासाठी मोलाचे मार्गदर्शन केले. अशा राजमाता जिजाऊंचे मोलाचे स्थान आहे. श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांची व सद्गुरू जगद्गुरू संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराजांची भेट चिंचवडमधील मंगलमूर्ती वाड्यामध्येही झाली होती. या चिं हा चिंचवडचा इतिहास आहे. अशा ऐतिहासिक नगरीला पिंपरी चिंचवड शहराचे नाव राजमाता जिजाऊ नगर करण्यात यावे, हा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन म्हणून मी मांडत आहे. धन्यवाद.